महाराष्ट्र दोन हजार चोवीस महायुतीचा विधानसभेमधील विजय एकीकडे आणि दोन हजार बावीस मध्ये शिंदे गटाने केलेला बंड एकीकडे. शिवसेनेमधून एकनाथ शिंदे आपले चाळीस समर्थक आमदार घेऊन बाहेर निघाले व ते गुजरातच्या सुरतमध्ये गेले. तिथने ते गुवाहाटीच्या एका हॉटेलमध्ये गेले. यानंतर महाराष्ट्रामध्ये भरपूर राजकारण झाले आणि भरपूर खळबळ माजली. हा बंड महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठा बंड मानला जातो आणि या बंडानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक खूप मोठे वळण निघाले. शिवसेनेमधनं बाहेर निघालेले एकनाथ शिंदे यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले व उद्धव ठाकरे यांना बाजूला सारण्यात आले. यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न होता की खरी शिवसेना कोणती? खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची की खरी शिवसेना एकनाथ शिंदेची? यासाठी सुप्रीम कोर्टमध्ये याचिका दाखल करण्यात आली, पण सुप्रीम कोर्टने यावर काहीही उत्तर दिले नाही. तरच चिन्ह कोणाचे, धनुष्यबाण चिन्ह कोणाला मिळेल? तर धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देण्यात आले व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मशाले चिन्ह देण्यात आले. त्यानंतर भरपूर प्रेस कॉन्फरन्समध्ये या गटातील आमदारांनी आपले वक्तव्य दिले की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर माहिती पडेल की खरा पक्ष कोणता. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सुद्धा खरा पक्ष कोणता हा विचार दोन हजार बावीसच्या बंडानंतर सुरूच होता. तरच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने आपली मजल मारली आहे व शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस गट यांनी सुद्धा चांगलीच खळबळी माजवलेली आहे. तर महाराष्ट्राच्या जनतेसाठी सगळ्यात मोठा प्रश्न की खरी शिवसेना कोणती, यावर तुम्हाला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak.